नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी भरपूर मोसंबी बागेला पाणी बसलेलं आहे. त्याचबरोबर मोसंबी बाग आहे फ्लावरिंग अवस्थेमध्ये. काहींच्या बागेवर खूप पातळ नितळ फुलं निघालेले आहेत आणि काहीच्या बागा या फुलांनी लत बदलेले आहे. परंतु याच्यामध्येच अजून नैसर्गिक संकट येत आहेत आणि त्याच्यामध्ये नैसर्गिक फुलगळ किंवा कृत्रिम फुलगळ किंवा कीड रोगामुळे होणारी फुलगळ या अशा समस्या सध्याला उद्भवत आहेत. तर याच विषयी आपण याच्यावरती चांगल्यात चांगला इलाज आपल्याला कशा पद्धतीने करता येईल, तर या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहेत. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. चला मित्रांनो, वळूया विषयाकडं. मोसंबी बागेवरील नैसर्गिक फुलगळ थांबवा झटपट. या ठिकाणी आपल्याला जर पातळ फुलं जरी लागलेली असले आपल्या बागेमध्ये तर ती कशी टिकवायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. 100% फुलाचं फळात रूपांतर आपल्याला कशा पद्धतीने करता येईल तर हे व्हिडिओच्या नंतर सांगू. पहिला मुद्दा घेऊ आपण या ठिकाणी. फुलगळ नेमकं कशा कशामुळे होऊ शकते हे आपण बघूयात. तर फुलगळीचं पहिलं जे कारण आहे ते म्हणजे वातावरणातील बदल. वातावरणात नेमकं काय बदल होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी कशामुळं आपल्या या ठिकाणी फुलगळ होते. वातावरणातील बदल कोणकोणते, तर मित्रांनो थंडी आहे, त्याचबरोबर ऊन आहे आणि त्याचबरोबर ढगाळ वातावरण झालं तर निश्चितच या सर्व वातावरणामध्ये आपले फुलं तग धरत नाही आणि त्याच्यामुळं कुठंतरी कमजोरी आल्यामुळं हे फुलं जमिनीवर गळून पडतात. या ठिकाणी फुलगळीचं हे पहिलं कारण झालं. दुसरं कारण असं आहे की जर पहाटेच्या वेळी जी धुई येते किंवा धुकं येतं तर यामध्ये पानावरती किंवा फुलाच्या देठाभोवती जे पाणी साचतं तर तिथं बुरशीचा समस्या येते आणि त्याच्यानंतर बुरशीचा उपद्रव तिथं वाढतो आणि त्याच्यानंतर सुद्धा आपली फुलगळ होऊ शकते. म्हणून दुसरं कारण धुके किंवा धुई या ठिकाणी हे एक कारण त्याला होऊ शकतं. आणि तिसरं कारण जे आहे ते म्हणजे जसं की मावा असेल, तुडतुडे असेल, रसशोषक किडे असतील तर याच्यामुळे सुद्धा आपल्या या ठिकाणी फुलगळ होऊ शकते. किडीचा प्रादुर्भाव या ठिकाणी जर वाढला तर त्या ठिकाणी सुद्धा जे पण आपली फुलं लागलेली आहेत आणि त्याच्या देठाभोवती, आता सध्या तर भरपूर बागेवर एकच समस्या दिसते की फुल फुलत नाही किंवा थोडीशी जरी आगरी बाहेर आली तर लगेच त्याला चिटकून मावा आलेला आहे. म्हणजे मावा हा रस शोषण करतो आणि त्याच्यानंतर पूर्ण पोषण मावा ओढतो आणि त्याच्यानंतर फुलाला पोषण न भेटल्यामुळं तिथं फुलामध्ये कमजोरी येते आणि फुल जमिनीवर गळून पडतं. मित्रांनो, या ठिकाणी वातावरणातील जे बदल आहेत तर या ठिकाणी आपल्याला वातावरणात पहिला जो बदल झालेला आहे तर तिथं आपल्याला या ठिकाणी बायोमधील जे स्ट्रॉंग जे बायोस्टिम्युलंट आहेत तर त्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून तिन्ही वातावरणामध्ये या ठिकाणी फुलांनी दम धरला पाहिजे किंवा फुल हे स्ट्रॉंग झालं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला बायोमधले प्रोडक्ट वापरायचे आहेत.
बायोमधील प्रोडक्ट आपल्याला वापरायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण जर तुम्हाला ज्या प्रोडक्टचा चांगला अनुभव असेल, ज्याच्यामध्ये सीवीड असेल किंवा पूर्ण अन्नद्रव्य असतील आणि ते आपल्या झाडांना किंवा आपल्या फुलांना एकदम सशक्त बनवतील आणि त्याचे तुम्हाला अनुभव असतील तर तेच प्रोडक्ट आपण या ठिकाणी वापरायचे. तर नाही म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला will bond एक भेटतं, तर ते एक नैसर्गिक फुलगळीवर चांगल्यापैकी काम करतं. तुम्हाला ज्याचे अनुभव असतील ते घ्या, हा काय आपला विषय नाही, फक्त एक नाही म्हणून तुम्हाला एक नाव सांगतो. या ठिकाणी चला दुसरं बघूयात की धुईमुळे बुरशी येते. आता या ठिकाणी बुरशीला आपल्याला कंट्रोल करायचंय, तर या ठिकाणी आपल्याला एक बुरशीनाशक लिक्विडमध्ये घ्यायचंय. चांगल्यात चांगलं बुरशीनाशक जे लिक्विड फॉर्म्युलेशन मध्ये असेल तर त्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर बुरशीनाशकाचा वापर झाला. आता राहिला माव्याचा प्रश्न. मावा तर आपलं याने जाणार नाही, बायोस्टिम्युलंट किंवा बुरशीनाशकाने मावा तर जाणार नाही. याच्यासाठी आपल्याला बायोमधीलच प्रोडक्ट घ्यायचा आहे. किंवा मी हा किंवा का शब्द वापरतोय तर या ठिकाणी तुम्हाला एक उदाहरणार्थ दाखवतो की जर आपलं फुल या अवस्थेमध्ये जर असेल, या ठिकाणी फुले या अवस्थेमध्ये जर असेल आणि फुलाला उमलायला जवळजवळ आपल्याला एक 7-8 दिवसाचा कालावधी बाकी आहे किंवा 5-7 दिवसाचा कालावधी बाकी आहे, तर आपण या ठिकाणी कीटकनाशकाचा वापर करू शकतो. कीटकनाशक कोणतं, जसं थायमॅक्झॉम असेल, कॉन्फिडोर असेल, जसं इमिडाक्लोप्रिड, तर या ठिकाणी त्याचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो, जसे या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपली कळी असेल त्यावेळेस. परंतु फुल जर या ठिकाणी आपलं या अवस्थेमध्ये असेल तर नक्कीच आपल्याला या कीटकनाशकाकडे जाता येणार नाही. जेणेकरून आपले फुलं जर या अवस्थेमध्ये जर असेल तर आपल्याला थायमॅक्झॉम किंवा ॲक्ट्रा किंवा कॉन्फिडोर याच्याकडे जाता येणार नाही. कारण ही जी अवस्था आहे ती खूप नाजूक आहे. कारण या ठिकाणी मधमाशीचा या ठिकाणी भरपूर बागेवर पसरलेला असतात आणि त्याच्यामध्ये आपण कुठलंही कीटकनाशक जर या अवस्थेमध्ये मारलं तर नक्कीच त्या मधमाशा त्या ठिकाणी पॉलिनेशन करण्यासाठी जे येतात तर मधमाशा तर येणार नाहीच आहे, परंतु त्याचबरोबर आलेल्या मधमाशाचे सुद्धा हानी होऊ शकते. आणि मधमाशी ही पर्यावरणासाठी खूप महत्त्वाचं मोलाचं कार्य करते. मधमाशी आहे म्हणून मानवी जीवन आहे, नाहीतर मानवी जीवन सुद्धा संपुष्टात येण्याचा धोका उद्भवू शकतो. याच्यासाठी मित्रांनो आपल्याला हे जे फुलं आहेत या अवस्थेमध्ये कीटकनाशकाचा वापर करायचा नाही. या ठिकाणी बायो प्रोडक्टमध्ये आपल्याला जायचंय. मग बायो प्रोडक्ट तुम्हाला ज्याचे अनुभव असतील त्यामध्ये आपण जाऊ शकतो. तिसरं कीटकनाशक जे आहे तर ते बायोमध्ये असलं पाहिजे, बायो कीटकनाशक.
या ठिकाणी नंबर 2चा, नंबर 3चा मुद्दा आला. या ठिकाणी आपण या पद्धतीने या ठिकाणी स्प्रे घेतलाय, परंतु एखाद्या बागेवरती भरपूर प्रमाणात फुलं लागतात, परंतु एखादी बाग अशी असते का तिच्यावरती भरपूर आगारेच निघालेले आहे आणि खूप कमी प्रमाणात फुलं आहेत. तर या ठिकाणी आपल्याला पूर्णची पूर्ण जे बागेवरती फुलं आहेत तर त्याचं फळात रूपांतर करायचंय. फुलं कारण मोजकीच आहेत ना, तर त्यामुळे आपल्याला या सर्व फुलांचं फळामध्ये रूपांतर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी त्याच्यासाठी ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये फुलधारणा ही कमी झालेली आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला या ठिकाणी दुसरं जे येतं ते म्हणजे 6BA चा वापर आपल्याला करायचा आहे. 6BA मित्रांनो, हा घटक जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, परंतु याचा वापर कसा करायचा आणि कशा पद्धतीने याचा वापर आपल्या मोसंबी बागेमध्ये होऊ शकतो हेच आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहे. 6BA, 6 benzyl adenine. आता या ठिकाणी याचा वापर करताना नंबर 1चा मुद्दा येतो की आपण एखादं जर झाड स्ट्रॉंग असेल आणि त्या ठिकाणी त्या झाडावरती फुलं मोजके लागलेली आहेत, परंतु त्याच्याकडून आपल्याला काम करून घ्यायचंय, म्हणजे त्याचे जे आतमधले चेतासंस्था आहे पूर्ण जागी करायचे आहेत आणि त्याच्यानंतर ते पूर्ण जे फुलाचं म्हणजे हे एक सायटोकायनिन आहे, जेणेकरून ऑक्झिन, जेब्रेलिन आणि सायटोकायनिन असे 3 घटक येतात. तर आपण आज सायटोकायनिन बद्दलच बोलतोय, जे 6BA आहे त्याच्यामध्ये सायटोकायनिन हा घटक येतो. तर या ठिकाणी 6BA म्हणजे फुलांचं जे देठ आहे ते पक्क करणार, त्याचबरोबर पूर्ण फुलांना ताकद देणार, पानांना ताकद देणार, परंतु फुलाचं जे देठ असतं तर त्याला सशक्त बनवण्याचं काम हे 6BA च्या मार्फत होतं आणि जेवढे पण फुलं आहेत तर त्यांचं फळामध्ये रूपांतरित करण्याचं काम हे 6BA करतं. तर याच्यासाठी 6BA आपल्याला वापरायचं आहे. मित्रांनो, 6BA जसं की एखादं झाड कमजोर आहे आणि त्याच्यावर फवारलं तर फारसा जास्त उपयोग होत नाही. हे का सांगतोय तर याच्या मागं कारण आहेत. मित्रांनो, जसं की आपण शेतकरी माणसं आहे, आपल्याला सर्व गोष्टी माहीत असतात की जे झाड एकदम स्ट्रॉंग आहे तर याच्यावरती जर आपण काही जर नाही फवारलं तरी सुद्धा चांगल्यापैकी माल देतं आणि त्याच्यावरती आपण जर थोडा वापर जर यामध्ये केला औषधीचा कशाचा किंवा बायोस्टिम्युलंट असो, 6BA असो, तर त्याच्यावरती वाजूपेक्षा माल धरला जातो आणि त्याच्यानंतर ते झाड तेवढा माल सहन सुद्धा करू शकतं. परंतु 6BA जर एकदम मरतुकड्या झाडावर जर फवारलं किंवा ज्याच्यामध्ये ताकदच नाही आणि बळच मळच त्याच्यावरती आपण प्रक्रिया करायला गेलं तर ते एवढं सक्सेस होत नाही. परंतु आपल्याला प्रयत्न करायला काही हरकत नाही. जसं की एखादा लोकडा सोकडा बैल असला आणि त्याच्या कितीही शेपटाला चावलं तरी तो बैल उठत नव्हता, म्हणजे हे मागचं उदाहरण झालं, आता तर बैलच नाही राहिले. परंतु हे जे मागचे उदाहरण आहेत जसं की आजोबा पंजोबाच्या काळात, आजोबाच्या काळात धरा, पंजोबा आपल्याला माहित सुद्धा नाही, परंतु आजोबाच्या काळात जसं की बैल जर एखादा चालत नव्हता तर त्याच्या शेपटाला डसणं किंवा तंबाखू खाऊन त्याच्या डोळ्यात थुकणं, म्हणजे हे कसं की बैलामध्ये ताकद तर आहे परंतु तो चालत नव्हता म्हणून त्याच्या शेपटाला डसत होते, जेणेकरून त्याचं पूर्ण चेतासंस्था जागी झाल्या पाहिजे आणि तो कामाला भिडला पाहिजे, याच्यासाठी ते प्रक्रिया करावं लागत होत्या. तसंच आपल्या या ठिकाणी झाडं चांगली आहेत परंतु त्याच्या आगरीवर गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला ती फुलधारणा म्हणजे त्याच्या चेतासंस्था जागी करायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये असलेले हार्मोन्स, हे हार्मोन्स आहेत. तर या ठिकाणी तिथं जर हार्मोनची कमतरता पडलेली असली किंवा सुप्त अवस्थेत झोपलेलं असलं, जसं की काही ताकद असून सुद्धा कामाचा कटाळा असतो, त्या पद्धतीनं त्याला काहीतरी उभडी देणं गरजेचं असतं, म्हणून हे या ठिकाणी 6B आपल्याला तिथं काम करणार आहे. आणि त्याच्यानंतर हे 6B पूर्ण फुलाचं फळामध्ये रूपांतर करण्यासाठी कारणीभूत होणार आहे. तर या ठिकाणी 6B घ्यायचं आहे आपल्याला 15 ppm न. 15 ppm हा विषय बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं माहित नसेल, कारण काहींना चांगल्यापैकी माहिती आहे, याचा वापर सुद्धा भरपूर शेतकरी करतात, पण ज्यांना माहित नाही तर त्यांच्यासाठीच हे जर घेतलं तर आपण 15 ppm न घ्यायचंय. आणि त्याच्यामध्ये हे कालवताना याचं स्पेशल सॉल्वंट येतं, त्याच्यामध्येच हे विरघळतं, अन्यथा हे जर डायरेक्ट पाण्यामध्ये टाकलं तर याचा काही उपयोग होत नाही, हे पाण्यामध्ये डायरेक्टली विरघळत नाही. किंवा एखादा अल्कोहोल, आता ते पुढचा विषय जाऊ द्या, परंतु अल्कोहोलमध्ये सुद्धा काही जण हे याचा वापर करतात. जसं की अल्कोहोल घेतला आपण एक 100-150 ml आणि त्याच्यामध्ये 6BA जर टाकलं, 1 ग्रॅम त्याला हलवून जर घेतलं तर व्यवस्थितरित्या विरघळतं. आणि ते जरी आणलं तरी सॉल्वंटमध्ये ते एकदम व्यवस्थित, ज्या पण कृषी केंद्रावर जातात तर त्या ठिकाणी सॉल्वंट घ्यायला विसरू नका, कारण 6BAचं सॉल्वंट आपल्याला घेणं गरजेचं आहे किंवा अल्कोहोलमध्ये तरी त्याला विरघळणं गरजेचं आहे, त्याच वेळेस हे विरघळत असतं. आणि 15 ppm विषय राहिला ppmचा, तर या ठिकाणी ppm जे आहे तर ते आपल्याला कसं करायचं हा महत्वाचा मुद्दा आहे. तर ppm म्हणजे 100 लिटर पाणी, त्याच्यामध्ये 1 ग्रॅम जर 6BA घेतलं तर 10 ppm ते होतं, आणि त्याच्यामध्ये 100 लिटर पाण्यामध्ये जर 2 ग्रॅम घेतलं तर ते 20 ppm होतं. 2 ग्रॅम 6BA 100 litre पाणी 20 ppm, 100 litre पाणी 1 ग्रॅम 6BA 10 ppm, अशा हिशोबाने आपण या ठिकाणी 15 ppm ना किंवा 10 ppm ना आपण या ठिकाणी त्या बागेवरती आपल्या बागेवरती स्प्रे करू शकतो. आणि याच्यामध्ये तसं काय अडचण नाही, याच्यामध्ये कोणतंही कीटकनाशक अगर कोणते बायोस्टिम्युलंट जरी घेतले तुम्ही तरी त्याला काही अडचण नाही, त्यामुळे आपण याचा बिनधास्त वापर करू शकता. ज्यामध्ये खूप कमी प्रमाणात फुलं आहे तर त्या फुलाचं पूर्ण फुलांचं फळात रूपांतर होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 6BAचा वापर आपण करू शकतो. आणि मित्रांनो या ठिकाणी वातावरणातील बदल, धुळे आणि कीड याच्यासाठी आपण जर ही फवारणी जर घेतली व्यवस्थितरित्या तर निश्चितच आपले बागेमध्ये जेवढे फुलं आहेत तर तेवढे चांगले सशक्त पद्धतीने राहतील आणि जास्तीत जास्त फुलं यांचं फळामध्ये रूपांतर होऊन आपल्याला चांगलं उत्पन्न भेटू शकतं. मित्रांनो व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो आपल्या मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. काही समस्या असतील तर कमेंटद्वारे नक्की मांडा.